उद्यापासून लाडक्या बहिणींचा 1500 रुपयाचा हप्ता जमा होणार. जागतिक महिला दिनाच्या आधी सर्व हप्ते लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 1500 रुपये जमा होणार आहे. याआधी जानेवारीचा जो हप्ता आहे 24/1/2025 रोजी पात्र महिलांच्या खात्यावरती 1500 रुपये जमा झाला होता. त्यातच आता लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. फेब्रुवारीचा हप्ता आता या ठिकाणी महिला जागतिक दिनाच्या आधी जमा होणार आहे आणि त्याची सुरुवात उद्यापासून होणार आहे. लाडक्या बहिणींना महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मिळणार सन्मान निधी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना फेब्रुवारी महिन्याचा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला दिला जाणार असल्याची माहिती महिला बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर यासाठी आवश्यक सर्व तांत्रिक बाबींची तयारी पूर्ण झाली असून महिला दिनाच्या पूर्वसंध्येला पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात सन्मान निधी जमा केला जाईल असं या ठिकाणी अदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. याच्यामुळे आता राज्यातील महिलांसाठी हा एक मोठा दिलासा मिळालेला आहे. आता लाडक्या बहिणींसाठी उद्यापासून या ठिकाणी महिला जागतिक दिनाच्या आधी हे सर्व 1500 रुपये पात्र महिलांच्या खात्यावरती जमा होतील. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, जो सन्मान निधी आहे फेब्रुवारीचा तो 1500 रुपये या ठिकाणी जमा होणार आहे. याच्यामुळे आता राज्यातील महिलांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. तर अदिती तटकरे मंत्री महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य यांच्याकडून ही सांगण्यात आलेलं आहे. ही एक महिलांसाठी आनंदाची आणि दिलासादायक अपडेट आहे. हळूहळू उद्यापासून पात्र महिलांच्या खात्यावरती 1500 रुपये महिला जागतिक दिनाच्या आधी सर्व जमा होणार आहे. तर अशा प्रकारे राज्यातील महिलांसाठी ही एक आनंदाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.